नमस्कार मित्रांनो, माझं नाव शरद वाशी, शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनल आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण सध्या आता आडसाली लागण कशा पद्धतीने करावे आणि आडसाली लागण करता वेळेस कोणते नियोजन करावे ती सगळी डिटेल सांगणार आहे. तरी तुम्ही आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पहिली गोष्ट, आडसाली ऊसासाठी आडसाली लागण्यासाठी सरी किती फूट पाडावी? काही शेतकरी म्हणतात 3.5 पाडावी की 4 पाडावी. तर तुम्ही 4 पाडवली तर चांगलंच आहे, कारण की त्याचं पोषण वगैरे भरपूर होतं आणि ऊस जास्त दिवस राहतो त्याच्यामुळे आडसालीचा. त्याच्यामुळे 4 फूट सरी पाडली तर तुमचं चांगलं नियोजन वगैरे होतं. तर सरी पाडता वेळेस मित्रांनो तुम्ही 4 फूट पाडावी आणि त्याच्यानंतर मित्रांनो बघा, अशा पद्धतीने 4 फूट सरी पाडलेली. तुम्हीसुद्धा तुमच्या शेतामध्ये 4 फूट सरी पाडावी आणि आडसालीची लागण भरपूर करावी. आमच्या भागामध्ये आडसाली लागण भरपूर झालेली. ह्यावेळेस काही शेतकऱ्यांनी 4 फूट सरी पाडली, त्याच्यामुळं नियोजन वगैरे चांगल्या पद्धतीने झालेले बघा. आणि इकडे आमच्या भागात लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो, पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळं लाईट काय येत नाही. त्याच्यामुळं काही शेतकरी कसं करतात, मधातच पेरी टाकतात, मधात अशी पेरी एक एक टाकतात आणि वरून माती वगैरे दाबून वगैरे घेतात. तर तसं दाबून घेतलं तर तुम्ही दाबून वगैरे घ्या, कारण की त्याला पाणी पाऊस नाही आला तर ते कोंब वगैरे जळून वगैरे जायची भीती. त्याच्यामुळे तुम्ही पाणी वगैरे जायला त्याला सरी वगैरे ठेवा किंवा थोडं पायाने वगैरे तुम्ही दाबलं तर चांगलंच आहे, कारण की पाणी वगैरे गेलं तर पाऊस नाही पडला तर तुम्हाला पाणी वगैरे देता आलं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही चांगल्या पद्धतीने नियोजन करा आडसाली लागणीचे. बघा, आम्ही अशा पद्धतीने आडसाली लागणीची सरी वगैरे पाडलेली. तुम्हीसुद्धा तुमच्या शेतामध्ये आडसाली लागण्याची 4 फूट सरी पाडावी. आणि आमच्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.